बघा, शिष्यवृत्तीला येणाऱ्या उदाहरणांमध्ये सूरज, काही उदाहरणं अशी असतात की इतक्या नंबर पासून इतक्या नंबर पर्यंत नोटा आहेत, तर एकूण नोटा किती? इतक्या नंबर पासून इतक्या नंबर पर्यंत खुर्च्या आहेत, एकूण खुर्च्या किती? इतक्या नंबर पासून इतक्या नंबर पर्यंत मुलांचे नंबर आहेत, तर एकूण मुलं किती? इतक्या नंबर पासून इतक्या नंबर पर्यंत बेंच आहे श्रेयस, तर एकूण बेंच किती? म्हणजे थोडक्यात काय दिलेलं असतं? नंबर दिलेले असतात, क्रमांक, नंबर म्हणजे क्रमांक दिलेले असतात आणि आपल्याला एकूण संख्या काढायला लावली जाते. त्यावरून अजून काय काढायला लावलं जाऊ शकतं? तर नोटांवरून रुपये काढायला लावू लावले जाऊ शकतात. पण आपल्याला काय हवं असतं? एकूण संख्या किती हे जर माहित असेल तर आपण पुढचं करू. असंच एक उदाहरण आहे बघा, रामने पाच नंबर ते सत्तावीस नंबर पर्यंत सिनेमाची तिकिटे काढली, तर त्याने एकूण किती तिकिटे काढली? त्याने एकूण किती तिकिटे काढली? रामने किती नंबर पासून काढली? पाच नंबर पासून सुरुवात झाली. शेवटचा नंबर किती आहे? सत्तावीस नंबर पर्यंत तिकीट काढली, तर सिनेमाचे एकूण तिकीट त्याने किती काढली असा प्रश्न. यासाठी आपल्याला सूत्र वापरायचंय बघा, एकूण संख्या काढायची आहे, एकूण तिकीट किती? एकूण संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक एक. आता आपल्याला शेवटी शेवटची संख्या कोणती हे माहित पाहिजे. भैरवी, काय माहिती पाहिजे? शेवटची संख्या कोणती आहे? रामनी जे तिकीट काढले त्या तिकिटाचा शेवटचा नंबर आहे सत्तावीस, त्याच्या तिकिटाचा शेवटचा नंबर आहे सत्तावीस आणि पहिला नंबर आहे पाच. या नंबर पासून त्याने तिकीट काढलेली आहे. पाच नंबर पासून सत्तावीस, पाच नंबर पासून सत्तावीस नंबर पर्यंत त्याने तिकीट काढली. मग शेवटचा नंबर किती आहे? सत्तावीस. पहिला नंबर किती आहे? पाच. आणि पुढचं सूत्रामध्ये काय आहे? एक अधिक एक. मग सत्तावीस शेवटच्या नंबर मधून पहिला नंबर वजा केला, किती आले? सत्तावीस वजा पंचवीस बावीस अधिक एक, किती आले एकूण? एकूण तिकीट किती आले? तेवीस. असं अतिशय सोपं सूत्र आहे. यावर अजून आपण एक दोन उदाहरणं घेऊ, म्हणजे तुमचं ते सूत्र काय होणार आहे, एकदम परफेक्ट होऊन जाणार आहे.
बघा, अशाच प्रकारचा आता दुसरा प्रश्न आपण घेतलेला आहे. आपल्याला त्याच्यामध्ये एकूण संख्या काढायच्या आहे. प्रश्न काय आहे? विनयकडे पंचवीस हजार तीनशे पंच्याहत्तर ते पंचवीस हजार तीनशे सत्त्याण्णव क्रमांकाच्या नोटा आहेत, तर त्याच्याकडे एकूण किती नोटा आहेत? म्हणजे नोटांची एकूण संख्या आपल्याला काढायची आहे. आपल्याला काय दिलंय? पहिल्या नोटाचा क्रमांक दिलाय आणि शेवटच्या नोटाचा क्रमांक दिलेला आहे आणि आपल्याला मोजायचे. समजा दोन चार असते तर आपण हातावर मोजतो एक दोन तीन चार, पण आता हे तसं काही मोजू शकत नाही, म्हणून आपण कसला वापर करणार आहे? सूत्राचा. एकूण संख्या बरोबर कशाची एकूण संख्या काढायची आता आपल्याला? नोटांची. नोटांची एकूण संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या. आता सर्वात महत्वाचं लक्षात घ्या, शेवटची संख्या आपल्याला माहित आहे का? तर आपण माहित असेल तर आपण ती संख्या कुठे टाकायची? या सूत्रात टाकायची आहे. आपल्याला शेवटची संख्या माहित असेल, माहित आहे का शेवटची संख्या काय आहे? नोटाचा शेवटचा नंबर काय आहे? पंचवीस हजार तीनशे सत्त्याण्णव. पंचवीस हजार तीनशे सत्त्याण्णव हा शेवटचा नंबर आहे. पहिला नंबर काय आहे? पंचवीस हजार तीनशे पंचवीस हजार तीनशे पंच्याहत्तर ही पहिली संख्येचा नंबर आहे. यांची काय करायची आहे? वजाबाकी. हा, आणि ह्या वजाबाकीमध्ये काय मिळवायचं आहे? एक. आता ही संख्या कशी आडवी आहे बघा, आडवी वजाबाकी. आता आपण ती काय करूया? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करण्यासाठी तिला आपण उभी वजाबाकी करूया. सांगा बरं, वजा सॉरी सातातून पाच गेले दोन, नवातून सात गेले दोन, तीनातून तीन गेले शून्य, पाचातून पाच गेले शून्य, दोनातून दोन गेले शून्य. म्हणजे एकूण नोटा किती इथं आल्या वजाबाकीमध्ये? बावीस. किती आली याची वजाबाकी? किती आली? बावीस. आणि तिच्यामध्ये काय मिळवायचं आहे? अधिक एक. मग बावीस अधिक एक किती झाल्या? तेवीस. एकूण नोटा किती आपल्याकडं? तेवीस. बघा, आपण तिसरा प्रश्न वेगळा घेतलाय. या प्रश्नाचं प्रश्नामध्ये काय दिलंय? तारखा दिले बघा, आणि एकूण किती दिवस असं काढायचं. विशालने जूनच्या सात तारखेपासून बावीस तारखेपर्यंत दूध घेतले. किती तारखेला सुरुवात केली दूध घ्यायला? सात तारखेला. आणि किती तारखेपर्यंत दूध घेतलं? जूनच्या बावीस तारखेपर्यंत दूध घेतलं. तर त्याने किती दिवस दूध घेतलं? म्हणजे आपल्याला संख्या काढायची कशाची? दिवसांची. कशाची संख्या काढायची आपल्याला? दिवसांची. मग आता मला सांगा, आपलं सूत्र काय आहे? एकूण संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक एक, बरोबर ना? मग शेवटची तारीख कोणती आहे?
दूध घेतलं ती पहिली तारीख आणि शेवटची तारीख आपल्याला दिलेली आहे. तर पहिले शेवटची तारीख कोणती सांगा. बावीस. बघा, शेवटची किती तारखेपर्यंत दूध घेतलं? बावीस. मग शेवटच्या संख्येच्या खाली कप्प्यामध्ये काय लिहायचं? बावीस. आणि पहिला दिवस कोणता आहे? किती तारीख आहे पहिल्या दिवशी? सात तारीख आहे. मग पहिली संख्या आहे सात. शेवटचा दिवस आहे बावीस तारीख आणि पहिला दिवस आहे सात तारीख. सात तारखेपासून बावीस तारखेपर्यंत घेतलं म्हणून शेवटचा दिवस मधून पहिला दिवसाची संख्या काय केली? वजा केली आणि तिच्यामध्ये काय मिळवला? अधिक एक. मग बावीस मधून सात गेले तर किती राहिले? यांची वजाबाकी पंधरा. आणि त्याच्यामध्ये किती मिळवला पुढं? अधिक एक. पंधरा अधिक एक किती होतात? पंधरा अधिक एक किती होतात? सोळा. आता बघा, पुढे नाही जायचंय आपलं. Is equal to चिन्ह कुठे आहे? बॅक साईडला आहे, मागे आहे. म्हणून पंधरा अधिक एक किती? सोळा. मग एकूण संख्या, एकूण संख्या किती दिवस, किती दिवस दूध घेतलं त्याने? सोळा दिवस दूध घेतलं. कसं केलं? शेवटचे बावीस तारखेतून पहिला दिवस सात तारीख वजा केली, एकूण दिवस आले, एकूण संख्या आली पंधरा आणि तिच्यामध्ये एक मिळवला. या सूत्रानुसार आपले एकूण दिवस आले सोळा. किती दिवस आले? सोळा. समजले सर्वांना? आता ज्यांनी ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लिहिले त्यांनी परत.